New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे शहापूरमधील खंजिरे औद्योगिक वसाहतीत मनोज लोखंडे यांचा वर्षा इंडस्ट्रीज नामक कारखाना आहे. या कारखान्याच्या पाठीमागील दरवाजातून बारा मार्च रोजी रात्री एक लाख बारा हजाराचे व्हीएमसी मशीनचे आउटर रेसचे छप्पन नग चोरट्यांनी लंपास केले होते. या प्रकरणी लोखंडे यांच्या फिर्यादीनुसार गुरुवारी शहापूर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या चोरीचा तपास करताना चोरीचा माल विक्रीसाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी सूरज पाटील, गणेश आडेकर, शैलेश कुंभार, राजू वडर, सद्दाम सुतार, ऋषिकेश पाटील या संशयित सहा जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी वर्षा वर्कशॉपमधील चोरीची कबुली दिली. त्यामुळे त्यांनी चोरलेले छप्पन नग, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि दुचाकी असा सुमारे अडीच लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत उपनिरीक्षक महावीर कुटे, बबन माळी, ज्ञानेश्वर बांगर, प्रमोद भांगरे यांच्यासह होमगार्ड विवेक चव्हाण, अर्जुन दळवाई, महेश शेळके सहभागी झाले होते.